नमस्कार, मी priyadarshini hinge, Max Maharashtra मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. व्यसनांवर भारंभार लेख जे आहेत ते तुम्ही वाचले असतील. व्यसन का करू नये, कुठल्या कुठल्या प्रकारची व्यसनं आहेत आणि ती कशी टाळली जावी, या पद्धतीचे असंख्य कॉन्टेंट जे आहेत ते तुम्ही आतापर्यंत वाचले असतील, अशा रील्स अनेक पाहिल्या असतील. पण असं जरी असलं, इतका अवेअरनेस जरी असला तरी पुण्यामध्ये ज्या पद्धतीनं गेल्या आठवड्याभरामध्ये ड्रग्जने धुमाकूळ घातलेला आहे त्या सगळ्याचे अपडेट्स तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचले असतील. ड्रग्सची कुठल्या तरी प्रकारची देवाणघेवाण होणार आहे अशी एक टीप एका अंमलदारांना मिळाली आणि मग त्यानंतर ड्रग्सचं एक पूर्ण रॅकेटच उघडं आलं आणि त्याची पाळंमुळं ही केवळ पुणे, मुंबई, दिल्ली इथपर्यंत मर्यादित न राहता ती थेट लंडन पर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. या सगळ्याच्या बातम्या ज्या आहेत त्या तुम्ही ऐकलेल्याच असतील, समजावूनही घेतल्या असतील. पण हे सगळं होत असताना मुळात ड्रग्स जे आहे ते तयार कसं झालं आणि एवढ्या मोठ्या ड्रग्सची तस्करी होत होती, त्याबरोबरीनं ते ड्रग्स एका कंपनीमध्ये, एका फार्मा कंपनीमध्ये तयार केलं जात होतं. पण ते कसं, कुणाची नजर इतक्या दिवस त्या फार्मा कंपनीवर का पडली नाही, या प्रश्नाचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यासाठीच आज आपण निमंत्रित केलेलं आहे निवृत्त माजी सनदी अधिकारी महेश झगडे यांना. झगडे सर, स्वागत आहे तुमचं Max Maharashtra मध्ये. आपण बघतोय की खरं तर ड्रग्स बद्दल वर्षानुवर्ष, म्हणजे अगदी मी टीनेज मध्ये होते तेव्हापासून आपण ड्रग्स बद्दल ऐकत आलेलो आहोत, त्याचे वेगवेगळे प्रकार, या सगळ्याबद्दल जनजागृतीही करत आलेलो आहोत. पण गेल्या आठवडाभरामध्ये पुण्यामध्ये खास करून, म्हणजे पुण्यात ड्रग्स सापडणं म्हणजे आपल्या संस्कृतीला एक प्रकारचा धक्काच पोहोचलाय असं म्हणायला हरकत नाही. आणि याची पाळंमुळं जी आहे ती थेट लंडनमध्ये जाऊन आपल्याला मिक्स झालेली दिसत आहेत, थेट तिथपर्यंत ते धागेदोरे पोहोचलेले. मात्र असं होत असताना हे ड्रग्स तयार केलं गेलं आणि तेही एका फार्मा कंपनीमध्ये. इतकं सहज एखाद्या कंपनीमध्ये अशा पद्धतीचं ड्रग्स तयार करणं हे सोपं काम आहे का? तुमचं याबद्दलची पहिली मत, पहिली प्रतिक्रिया काय आहे?
प्रियदर्शिनी, मी खरंच Max Maharashtra ला धन्यवाद देईल की अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि पुण्यासारख्या विद्येच्या माहेरघरामध्ये ड्रग्स असं मोठं रॅकेट निष्पन्न होणं, उघड पडणं हे झालं, पण ते चालू राहिलेलं आहे आणि ते किती दिवस चालू आहे कोणालाच माहिती नाही आहे. एक तर drug हा विषय असा आहे की तो जागतिक पातळीवरती काळजी करणारा विषय आहे आणि सर्व शासनांना पालकांना हा काळजीचा विषय आहे. कारण या ड्रग्जमध्ये तरुण पिढी, विशेषतः विद्यार्थी अतिशय इझिली वल्नरेबल असतात आणि त्याला बळी पडतात. आणि त्या बळी पडण्यामुळे मग केवळ ती फॅमिलीच, ते मुलंच, मुलगाच आणि किंवा मुलगी उद्ध्वस्त होत नाही, तर फॅमिली उद्ध्वस्त होते, त्याचा समाजावरती दुष्परिणाम होतो, क्राईम रेट वाढतो, आरोग्याचे दुष्परिणाम होतात आणि काही देशामध्ये त्याचा त्यांच्या GDPवरती सुद्धा परिणाम होतो, दुष्परिणाम होतो. त्यामुळे drug हे अतिशय फार भयानक असा प्रकार आहे आणि जागतिक पातळीवरती त्यांचे कायदे आहेत. केवळ कायदेच नाही आहेत, तर त्यांची असे एक नेटवर्क तयार केलेलं आहे कायदे नियंत्रण करण्याचे, की एका देशामधून दुसऱ्या देशामध्ये जाऊ नये किंवा नियंत्रण मिळवू नये यासाठी. भारतामध्ये सुद्धा त्यासाठी कायदा आला, NDPS किंवा अंमली पदार्थ विरोधी कायदा आला 1985 मध्ये आणि त्यावर त्याचे रूल तयार झाले. आता दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत त्याच्यामध्ये. एक तर हे जे ड्रग्ज आहेत, हे ड्रग्ज कोणते आहेत आणि त्याच्यावरती त्याचा प्रतिबंध कसा करायचा आणि समाजामध्ये कसे फैलावू नयेत, त्याचे दुष्परिणाम करणं, म्हणून त्याच्यामध्ये तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक तर ते परदेशातून येऊ नयेत, म्हणजे इम्पोर्ट होऊ नयेत, म्हणून काही एजन्सीजना, त्यात विशेषतः केंद्रीय एजन्सीज ज्या असतात, कस्टम्स असतील किंवा पोर्ट्स असतील किंवा एअरपोर्ट्स असतील, ह्या बॉर्डर्स सील करण्यासाठी ड्रगच्या बाबतीमध्ये त्यांची जबाबदारी आहे. तसंच लोकल पोलिसांची पण जबाबदारी आहे. दुसरं म्हणजे की हे झालं इम्पोर्टच्या बाबतीमध्ये, पण लोकल पद्धतीने स्थानिकरित्या ते तयार होऊ नयेत आणि ते तयार होऊन मग त्याची विक्री होऊ नये, तयार होऊ नयेत म्हणून त्याच्यावरती सुद्धा प्रचंड चांगले नियंत्रण आणण्यात आले आहे आणि त्याच्यामध्ये केंद्र शासनाबरोबर राज्य शासनाच्या ज्या एजन्सीज आहेत, विभाग आहेत, त्यांच्यावरती जबाबदारी दिली आहे. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की हे जरी इम्पोर्ट झाले किंवा त्याच्यामध्ये ते इथे लोकली मॅन्युफॅक्चर झाले, निर्माण झाले, तरी मग त्याचा प्रसार होऊ नये म्हणून मग परत पोलिसांनी या सगळ्या अशा यंत्रणा देशभर कार्यरत आहे. आणि अर्थात आणखी एक भाग आहे की याच्यासाठी जर मुलांना प्रशिक्षण, समाजाला उद्बोधन होणं गरजेचं आहे, समाज माध्यमाच्या मार्फत, माध्यमांच्या मार्फत हे सगळं की हे ड्रग्ज किती वाईट असतात याचं प्रबोधन करणं ह्या सगळं त्याच्यामध्ये आहे. आपण आता विशेषतः म्हणजे हा जो आपण मेफेड्रॉनचा जो विषय आपण काढला आणि पुण्यामध्ये जे एक मोठं रॅकेट आणि ज्याची पाळंमुळं आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये गेलेली आहेत आणि मग त्याच्यामध्ये आपण पोलिसांना खूप त्यांची स्तुती करतो, अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण पोलिसांनी हे रॅकेट उद्ध्वस्त करणं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागतिक पातळीवरती आणि भारतात सुद्धा आणि पुण्यामध्ये सुद्धा मुलांचं आयुष्य वाचवण्यासारखं आहे. त्यामुळे ही गोष्ट
पहिला साठा जो पकडला गेलेला आहे तो जवळजवळ 1800 किलो मॅफड्रॉनचा आहे. म्हणजे हे जर इतक्या सहजरित्या पुण्यात किंवा पुण्याच्या आसपासमध्ये जर पसरलं असतं तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात सर, ते तुम्ही आत्ताच स्वतः सांगितले. त्यामुळे निश्चित पुणे पोलिसांचं कौतुक याबद्दल केलंच पाहिजे.
पुणे पोलिसांचं कौतुक करणं गरजेचं आहे. पण मग आता याच्यामध्ये आपण कसं करतो की आपण कौतुक करतो ज्या एजन्सीचं की ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, फार चांगली गोष्ट आहे. पण ही गोष्ट घडूच नये म्हणून याच्यासाठी कायदे नाहीत का? गेल्या 75 वर्षामध्ये की आपल्या देशामध्ये असे अंमली पदार्थ आयात होऊ नयेत किंवा अंमली पदार्थाची येथे निर्मिती होऊ नयेत म्हणून कायदे नाही आहेत का? किंवा त्याच्यावरती कोणाची जबाबदारी नाही का? आपण आयातच्या बद्दल नंतर बोलूया किंवा आयात हा विषय नाही, आपण त्याची निर्यातच केलेली आहे, ज्या अर्थी लंडनपर्यंत पोहोचले त्याचा रॅकेट.
यामध्ये प्रश्न असा आहे की जे निर्माण झालेलं आहे आणि या निर्माण होण्यामध्ये कोण जबाबदार आहे, तर याच्यामध्ये हे जे मेफेड्रॉन आहे, मेफेड्रॉन 2015मध्ये ते drug म्हणून त्याला नोटिफिकेशन झालेलं आहे की हा अंमली पदार्थ आहे. आणि एकदा अंमली पदार्थ म्हणून तो डिक्लेअर झाल्यानंतर मग त्याची निर्मिती होऊ नये किंवा त्याला प्रतिबंध बसावा ही त्याच्यामध्ये अपेक्षा आहे. जर कुणाला तो मॅन्युफॅक्चर करायचा असेल, निर्मित करायचा असेल, तर मग राज्याची जे FDA असतं, अन्न आणि औषध प्रशासन, त्याचे अन्न नियंत्रक नावाची एक पद आहे जे कायद्याने दिलेलं आहे, त्यांच्या परवानगीने तुम्हाला ते नियंत्रण करता येतं. असा सुटसुटीत कायदा आहे. आणि मग त्यांचे जिल्ह्याच्या स्तरावरती सहाय्यक आयुक्त आणि त्यांच्या खाली औषध निरीक्षक यांच्या मार्फत हा कायदा हे केला जातो. हे झालं निर्मितीच्या बाबतीमध्ये. त्याचबरोबर हे जर ड्रग सापडले किंवा त्याचे काही हे करायचं आहे, याच्यासाठी केंद्र शासनाने काही अधिकारी नियुक्त केलेले असतात, केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे. त्याच्यामध्ये FDA चे अधिकारी यांना सुद्धा त्याच्यामध्ये त्यांचे अधिकार दिलेले आहेत, शक्ती प्रदान केलेले आहेत. त्यामुळे निर्मितीच्या बाबतीत तर जबाबदारी दिलेलीच आहे कायद्यात, प्लस इतर सर्व बाबतीत की त्याची विक्री किंवा अवैध विक्री किंवा हे होऊ नये म्हणून त्याचे अधिकार दिले आहेत. त्यामुळे राज्यामध्ये जर आपण विचार केला तर निर्मिती होऊ नये याच्यासाठी अन्न आणि औषध प्रशासनाचे जे औषध नियंत्रक असतात राज्यासाठी, फार मोठं पद आहे आणि आयुक्त औषध प्रशासनाच्या अंदर ते काम करतं आणि त्यांच्या मार्फत मग राज्यामध्ये होतं. याला काही निर्मितीला परवानगी आहे का, तर परवानगी नाही आहे. आता स्टँड कसा घेतला जातो अन्न आणि औषध प्रशासनाकडून की हे यांनी आम्ही लायसन्स दिलेलं नव्हतं त्यामुळे आम्ही तिकडे लक्ष दिलेलं नाही. पण प्रश्न असा आहे की हे जे तयार होतं हे कारखान्यामध्ये तयार होतं, कारण हा मॅन्युफॅक्चर्ड प्रॉडक्ट आहे. हा काही असा कुठे घरामध्ये मिक्सिंग करून झालेला नाही, त्याला थोडा मोठा प्लांट लागतो. तशी प्रोसेस इझिली आहे पण त्याला प्लांट लागतो. मग त्याच्यासाठी अन्न आणि औषध प्रशासनाची जबाबदारी अशी आहे की जिथे कुठे अवैधपणे होतंय ते अवैधपणे होऊ नये, म्हणजे कुठे लायसन्स झाले त्याच्यासाठीच बघावं असं नाही आहे. स्टँड घेतला जातो की नाही, आम्ही लायसन्स दिले तर आम्ही त्याचं नियंत्रण करू, जे अवैधपणे होत असेल आमच्याकडे ते बघू नये. आणि हाय मी स्वतः आयुक्त असताना, FDS आयुक्त असताना मला त्यांचं काउन्सिलिंग करावं लागलं की जी गोष्ट तुमच्यावरती नियंत्रणासाठी दिली लायसन्ससाठी, त्याचं प्रतिबंध राज्यामध्ये ही तुमची जबाबदारी आहे, ही कायद्याने जबाबदारी आहे, घटनेने दिली जबाबदारी आहे. त्यामुळे हा जो मेफेड्रॉन तयार झाला आणि पुण्यामध्ये सापडले, याच्यापूर्वी असाच अंमली पदार्थ सांगलीमध्ये सापडला होता 2008-10च्या दरम्यान. म्हणजे हे काही नवीन नाही आहे, हे कायमस्वरूपी असं घडत चाललेलं आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असा आहे की ही अन्न आणि औषध प्रशासनाची भुसभुशीत यंत्रणा आहे की त्यांनी जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि त्या औषध निरीक्षकाच्या एरियामध्ये त्यांनी जर व्यवस्थित जर बघितलं तर इथे मॅन्युफॅक्चरिंग होत नाही हे मला पटत नाही की त्यांना माहिती नाही आहे. हे त्यांना माहिती असावं. माहिती जर नसेल तरी सुद्धा ते चुकीचं आहे. त्यामुळे याच्यावरती पहिली जबाबदारी, प्राथमिक जबाबदारी ही औषध निरीक्षक, त्यांचे सहाय्यक आयुक्त आणि राज्याच्या दृष्टीने औषध नियंत्रक आणि FDA commissioner यांची आहे. त्यामुळे मला वाटतं की हे केवळ यांना पकडलं मग त्यांच्यामध्ये कोण रॅकेटमध्ये आहे यापेक्षा या यंत्रणेने काय केलं? आता यांच्यावरती जबाबदारी काय आहे की प्रत्येक फॅक्टरीची त्यांनी दरवर्षी तपासणी करायची असते. त्या तपासणीमध्ये जे काही औषध होते तेच औषध होत आहेत का दुसरं काही तयार केलं जात आहे, किंवा एखाद्या फॅक्टरीमध्ये वेगळं केमिकल आहे पण तिथे असे अंमली पदार्थ केले जातात की नाही, याची सगळी
हो, म्हणजे खूपदा असं पण होऊ शकतं की कदाचित अंमली पदार्थ नाही पण लायसन एका गोष्टीचं आणि मॅन्युफॅक्चरिंग एक गोष्ट करतायत, तर अशा वेळेला त्या त्या डिपार्टमेंटची तिथे नजर असणं ही तितकंच आवश्यक आहे.
ते डिपार्टमेंटच त्याच्यासाठी आहे की ज्या अर्थी तुम्हाला एखाद्या गोष्टीचा तुम्हाला निर्मिती करण्यासाठी जर लायसन्स पाहिजे असेल तर ते होऊ नये म्हणून असं. उदाहरणार्थ आता आपण दिलं की एखादी इमारत बांधायची असेल तर त्याला इमारत बांधकामाची परवानगी लागते. जर कुणी चुकीच्या पद्धतीने परवानगी न घेताच बांधकाम केलं तर त्याच्यामध्ये तिथे ती महापालिका असं सांगू शकत नाही की आमची परवानगी घेतलेली नाही त्यामुळे आम्हाला काय तिकडे लक्ष देत नाही. तिथे अवैध बांधकाम होऊ नये ही सुद्धा त्या संबंधित महापालिकेची जबाबदारी असते. तशीच अन्न आणि औषध प्रशासनाची जबाबदारी आहे की अशा पद्धतीचं अवैधपणे निर्मिती अशा अंमली पदार्थ होऊ नये हे आयुक्त FDA, औषध नियंत्रक, सहाय्यक आयुक्त आणि औषध नियंत्रकाची आहे. आणि मला वाटतं की जोपर्यंत याकडे फोकस जात नाही समाजाचा, जोपर्यंत शासनाचा फोकस जात नाही, जोपर्यंत माध्यमाचा फोकस जात नाही, तोपर्यंत हे असं अनुभव आपण आता पोस्टमॉर्टम करत बसणार. ते मॅन्युफॅक्चर झालेलं आहे, मग ते बऱ्यापैकी सप्लाय झालं. फार फार वाईट गोष्ट आहे की मॅन्युफॅक्चर झाल्यानंतर ते सप्लाय झाल्यानंतर काही मुलांनी ते कन्झ्युम केलेलं आहे, ते सगळं झालेलं आहे, त्रास झालेला आहे आणि नंतर मग ॲक्शन घेतो. खरं म्हणजे हे होऊ नये म्हणूनची यंत्रणा ती कुठे गेलेली आहे याच्याबद्दल कुणीच विचारत नाहीये. मी जे वर्तमानपत्रामध्ये आणि माध्यमावर त्यांनी आपल्याकडे जे बघितलं त्यामध्ये फक्त पोलिसांचाच रोल आहे. पोलिसांचा रोल हा शेवटी येतो की यांची ही यंत्रणा, FDA यंत्रणा कुचकामी ठरल्यामुळे मग पोलिसांचा रोल त्याच्यामध्ये आलेला आहे. त्यामुळे मला वाटतं की हे जर थांबवायचं असेल देशव्यापी आणि राज्यामध्ये तर सर्वप्रथम ज्यांच्या एरियामध्ये हे अवैधपणे मॅन्युफॅक्चर होतं त्या अधिकाऱ्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे भविष्यामध्ये असंच चालू राहील.
अगदीच, म्हणजे मला असं वाटतं की आपण एखाद्या प्रश्नाच्या मुळाशी जायचं जर ठरवलेलं असेल तर इथपासनं सुरुवात व्हायला हवी. मुळात ते जर मॅन्युफॅक्चर झालंच नसतं तर पुढच्या या सगळ्या गोष्टी झाल्याच नसत्या किंवा त्याचा प्रश्नच उद्भवला नसता. आता हे तयार कसं झालं याचा शोध घेण्यासाठी मात्र मला असं वाटतं की पोलीस स्वतः त्यांचं काम जरी करत असतील तरी मुळात FDA हे काम का करत नाही किंवा हे काम का झालं नाही असा प्रश्नचिन्ह आता या वेळेला यंत्रणेतील कोण अधिकारी उपस्थित करू शकतो? महेश सर.
यामध्ये असं आहे की आयुक्तांनी खरं म्हणजे की यांना जर आयुक्तांनी हे करणं गरजेचं आहे की तिथे का झालं, तिथे किती, तिथे कोण अधिकारी होते, त्यांनी इन्स्पेक्शन का केली नाही, इन्स्पेक्शन केली असतील तर त्या हे का निष्पन्न झालं नाही. मी असताना ज्यावेळेस सांगलीमध्ये हे सापडलं त्यावेळेस संबंधितावरती ॲक्शन घेण्याची प्रक्रिया सुरू केली होती त्यावेळेस आणि त्यांच्यावरती ॲक्शन सुरू झाली.
आणि याच्यामध्ये खरं म्हणजे की FIR सुद्धा त्यांच्यावरती करावा अशा आम्ही मताचा होतो, कारण हे मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करणार आहे आणि तुम्हाला जे जबाबदारी दिलेली आहे कायद्याने, तुम्ही जर पार पाडली नसेल तर कोणाचे आयुष्य उद्ध्वस्त असेल तर तुम्ही तुमचा जॉब केलेला नाही, हे गुन्हेगारी वृत्त आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आयुक्त आणि औषध प्रशासनाने याच्यामध्ये चौकशी केली पाहिजे आणि या चौकशीमध्ये की हे त्यांच्या जे स्थानिक जे अधिकारी आहेत, पुणे जिल्ह्यातले असतील किंवा जिथे कुठे फॅक्टरीज असतील Maharashtra मध्ये सगळीकडे अशा अवैधपणे होतात, तिथले अधिकारी काय करत होते. अर्थात त्याच्यामुळे दोन गोष्टी असतील, एक तर त्यांना जेन्युइनली माहीत नसेल किंवा कामचुकारपणा केला असेल आणि तिकडे फिरकलं असेल किंवा तिकडे फिरकून त्यांना माहिती असेल आणि माहिती असताना तिकडे कानाडोळा केला काही अन्य कारणासाठी, हे अतिशय भयानक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जोपर्यंत आयुक्त अन्न आणि औषध प्रशासन याच्यावर लक्ष देत नाही तोपर्यंत काही होणार नाही. दुसरी गोष्ट, अन्न आणि औषध प्रशासनाच्या आयुक्तांनी जर काही लक्ष दिलं नाही तर शासनाने आयुक्तावरती कारवाई केली पाहिजे. जर शासन खरंच त्या या नागरिकांच्या आणि मुलांच्या बाबतीत तितकंसं संवेदनक्षम असेल तर त्यांनी या आयुक्तांना जाब विचारला पाहिजे की तुम्ही काय करतात. आणि दुसरं असं आहे की मग आयुक्तांनी करत नसेल तर मग सचिव असतात राज्यामध्ये अन्न आणि औषध प्रशासनाला हे करण्याचे की सचिव आहेत की FDA सचिव असतात, मंत्रालयामध्ये बसतात, त्यांनी वेळोवेळी आढावा घेतला पाहिजे की ही यंत्रणा काम करते की नाही. जर त्यांनी आढावाच घेतला नसेल तर त्यांची सुद्धा तेवढीच जबाबदारी आहे की ते सुद्धा याच्यामध्ये कुठेतरी कमी पडलेले आहेत. त्यामुळे इथे काय झालं आहे की आपण एखादी घटना घडल्यानंतर ती त्याच्यावरती ऍक्शन झाली तिकडे बघतो, पण ती होणार नाही ही जी कायद्याची जबाबदारी आहे ती जर पार पडली नसेल तर मला वाटतं की त्याच्याबद्दल शेवटपर्यंत गेलं पाहिजे, की शीर्ष स्थानापर्यंत गेलं पाहिजे की याच्यामध्ये कोण कमी पडलेला आहे.
अगदीच कोण कमी पडलं हे शोधण्याची नितांत आवश्यकता आहे, कारण मुळात ही ड्रग्स तयारच होऊ नये अशीच आपण सिस्टीम तयार केली तर मला असं वाटतं पुढचं जे सगळे प्रश्न तयार होतात तर ते प्रश्न मुळात तयारच होणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, पोलिसांचा रोल आपण खास करून ड्रग्स किंवा तस्करी याच्यामधला जो रोल येतो तो मला असं वाटतं नंतरच्या प्रकरणामध्ये येतो, सेकंड पार्ट आपण त्याला म्हणू शकतो. या सेकंड पार्टमध्ये पोलीस त्यांची भूमिका चांगल्या पद्धतीनं जरी बजावत असतील तरी पहिल्या पार्ट मधली भूमिकेमध्ये आपण कुचकामी ठरलोत का हे शोधण्याची नितांत आवश्यकता आहे. पोलिसांचं कौतुक करताना आपण इतर एजन्सीजवर कशा पद्धतीनं डोळा ठेवावा, मला वाटतं महेश सरांनी हे खूप नीट आणि विस्तारानं आपल्याला सांगितलंय. महेश सर, याच्यात थोडंसं पुढे जाऊन आपण एक बघूया की ज्या पद्धतीनं आपण म्हटलंय की कायद्याची कामं जी आहेत आणि खास करून प्रशासकीय कामं जी आहेत ती बऱ्याचदा खूप एजन्सीजमध्ये गुंतागुंतीची असतात. म्हणजे एक एजन्सी दुसऱ्या एजन्सीला सपोर्ट करतेच असं नाही आणि त्यामुळे हा प्रश्न जो आहे तो अधिकाधिक क्लिष्ट होत गेलेला आपल्याला दिसतोय. म्हणजे ड्रग्सचाच असेल असं नाही, इतर अनेक प्रश्नही. तुम्ही अनेक वर्ष सनदी अधिकारी होतात, अशा पद्धतीचे जिथे कॉन्ट्रोवर्शियल म्हणता येईल अशा बऱ्याच इश्यूजवर तुम्ही काम केलेलं आहे. तर या एजन्सीजमध्ये कोऑर्डिनेशन असावं किंवा एक सूत्रता असावी यासाठी नक्की काय प्रकारची पावलं जी आहेत ती उचलली गेली पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
एक आहे की कायद्यामध्ये ज्यावेळेस कायदा तयार केला जातो किंवा नियम केले जातात आणि आपण याच्यामध्ये NDPS चे जे नियम आहेत 1985चे राज्यासाठी एक वेगळे नियम आहेत, खास Maharashtra ची NDPS नियमावली आहे ती पण 1985ची आहे, ती अतिशय सुस्पष्ट आहे. त्यामुळे याच्यामध्ये असं की ह्या एजन्सीने काय केलं त्यांना यांनी कॉर्डिनेशन असणं फार चांगलं जरी नसलं तरी याच्यामध्ये की त्यांनी काम करणं गरजेचं आहे. कॉर्डिनेशन नसल्यामुळे हे होत आहे का, तर त्याचं उत्तर आहे की नाही आहे. तसं जर कोणी असेल तर त्याला आम्ही कांगावा करू म्हणतो की हे कांगावा आहे की आमच्यात कॉर्डिनेशन नाही आहे. पण दुसरी गोष्ट अशी आहे की प्रदर्शनात तुम्ही सांगितल्याप्रमाणे की एजन्सीचं जर कॉर्डिनेशन तर अजून चांगलं काम होऊ शकतं यामध्ये, या सगळ्या गोष्टीमध्ये. आता चांगलं काम म्हणजे कसं पाहिजे की पोलिसांना खरं म्हणजे त्यांना सापडल्यानंतर मग त्यांनाही माहीत नसतं की कोणाची जबाबदारी काय, ते फक्त ते जे गुन्हेगार आहेत की जे विकत होते किंवा जे मॅन्युफॅक्चर करत होते ते त्यांच्यावरती ॲक्शन घेतात. मला वाटतं की पोलिसांच्या मध्ये याच्यात खरी जबाबदारी कुणाकडे आहे, लायसन्स देण्याची, ते प्रतिबंध करण्याची, त्यांचं फेल्युअर कुणी झालंय, इन्स्पेक्शन केलं, कानाडोळा केलाय का, इन्स्पेक्शन का केलं नाही, हे सुद्धा पोलिसांनी मला वाटतं की त्या नेटवर्किंगमध्ये आणलं पाहिजे इथून पुढे कधीतरी. त्यामुळे त्यांचाही वचक बसेल. केंद्र शासनाने आणलं पाहिजे. खरं म्हणजे केंद्र शासन याच्यामध्ये ज्या विचारलं पाहिजे की हे काय चाललंय, की या देशामध्ये केवळ Maharashtra तच मॅन्युफॅक्चर झालं म्हणजे की ते काय Maharashtra त विकलं जात नाही, ते पूर्ण देशभर जातं. त्यामुळे drug control general of India जे देशाच्या शीर्षस्थानावरती या सगळे प्रकार बघतात, तर त्यांनी सुद्धा बघितलं पाहिजे की इथे ही जी यंत्रणा काम करते ती यंत्रणा जर चांगली काम करत नसेल तर त्यांना तिथून हेल्थ मिनिस्टरला डायरेक्शन देण्याचे अधिकार आहेत कायद्यामध्ये की तुमचं अमुक अमुक काम चुकीचं चाललेलं आहे, या कामामध्ये तुम्ही लक्ष द्या. मला असं वाटतं की हे केंद्र शासन, राज्य शासन, पोलीस आणि FDA आणि त्याच्यामध्ये इंटेलिजन्स एक विंग असते, पोलिसांची इंटेलिजन्स विंग असते, NDPSची असते, तशीच FDAची पण इंटेलिजन्स विंग असते. आणि FDA मध्ये एक IPS officer असतात, IG किंवा DIG दर्जाचे, त्यांचं हे काम आहे. आता हे जर तुमच्या खास पोलीस ऑफिसर तिथे असतो जो रेग्युलर त्याला सगळं NDPSचं माहिती असतं, तर तो काय करत होता मग तो अधिकारी हे करत होता म्हणजे राज्यामध्ये हे असं अंमली पदार्थ तयार होत असताना तो नुसतंच बसला होता का तिथे, हेही खरं म्हणजे बघण्याची गरज आहे. कारण अन्न आणि औषध प्रशासन आणि त्याचं काम काय आहे की केवळ स्वतःच करणं नाहीये, इंटेलिजन्स गोळा करणं नाही, तर पोलिसांशी सुद्धा संबंध ठेवणं, पोलिसांशी कॉर्डिनेशन करणं ही त्याची जबाबदारी आहे. आणि ते होतंय की नाही हे बघण्याची जबाबदारी मग आयुक्तांची आहे. त्यामुळे कॉर्डिनेशनसाठी तसा स्ट्रक्चर तयार केलेला आहे, ते स्ट्रक्चर वापरलं जाते की नाही हा खरं म्हणजे महत्वाचा मुद्दा आहे.
आणि तोच मुद्दा महत्वाचा ठरतो, कारण इथे ज्या प्रकरणाबद्दल आपण बोलतोय तिथे जवळजवळ एक पिढी नष्ट होऊ शकते किंवा एका पिढीवर अतिशय वाईट परिणाम होऊ शकतात आणि त्यामुळे पर्यायानं देशाच्या आणि राज्याचं हे खूप मोठं नुकसान जे आहे ते होऊ शकतं. कारण जी कार्यक्षम पिढी आहे तीच जर कुचकामी ठरली तर पुढे येणारी प्रगती आणि विकास हा कशा पद्धतीनं मंदावू शकतो हे आपण याचा सगळ्याच आपण अंदाज बांधू शकतो. त्यामुळे हे प्रकरण किती गंभीर आहे आणि किती गंभीरतेनं खरं तर याच्याकडे दखल घ्यायला पाहिजे हे अतिशय महत्वाचं आहे. आणि Mahesh sir, thank you so much तुम्ही इथे आलात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता या सगळ्या बाबीनंतर या ड्रग्स प्रकरणामध्ये आयुक्तांवर कारवाई होणार का, किंवा जर झाली तर शासन याची दखल नक्की कशी घेईल हेही आपल्याला बघण्याजोगं ठरेल. महेश सर, तुम्ही काही सांगत होता?
यामध्ये असं आहे की सध्या हा विषय इतका संवेदनक्षम झालेला आहे की आता सोशल मीडिया आलेला आहे, काही ॲप्स आलेले आहेत, त्या माध्यमातून ह्या तरुण पिढीला आकृष्ट करून हे अवैधपणे पैसा कमवण्याचं सुरू झालं. त्यामुळे पूर्वीसारखं आता तितकं डिफिकल्ट राहिलेलं नाही हे चुकीचे धंदे करणाऱ्यांना, drug विकणाऱ्यांना. आता काही जर वेबसाईटवरती आपण जर गेलो तर तिथे त्याची विक्री होते, या अंमली पदार्थांची विक्री होते आणि ते इझिली त्यांना ते मिळतात आणि घरपोच मिळतात. मला वाटतं तिकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे आणि FDA आणि पोलिसांनी सगळ्यांनी की अशा चुकीच्या पद्धतीने जर विक्री होत असेल, वेगळ्या वेगळ्या नावाने विक्री होत असेल, वेगळे सेल पाहिजेत त्याच्यामध्ये आणि मग त्याची बॅकवर्ड हे केलं पाहिजे, इंटिग्रेशन केलं पाहिजे की ठीक आहे या वेबसाईटवरून मिळतं ना, मग ते कुठून येतं, तर कुठून येत असेल तर कुठे डीलर आहेत आणि कुठे मॅन्युफॅक्चर झालं. हे काही फार अवघड आहे असं नाही आहे, त्याची लिंक एस्टॅब्लिश होऊ शकते, पण त्याकडे त्या पद्धतीने, त्या काळजीपूर्वक, त्या जबाबदारीने लक्ष देण्याची गरज आहे.
अगदीच एखादं सुशासन आपण ज्याला म्हणूया, जर सुशासन आपल्याकडे यायचं असेल तर या सगळ्या एजन्सीजना हातात हात घेऊन काम करण्याची नितांत आवश्यकता आहे. त्यानंतरच प्रशासन जे आहे ते सुशासन होऊ शकेल. Mahesh sir, thank you so much तुम्ही इथे आलात आणि इतक्या गंभीर मुद्द्यांवर प्रकाश टाकण्याचा आपण प्रयत्न केला. Thank you.
Thank you.